श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वामींच्या कृपेनं तुमच्या सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे बावीस जानेवारी आणि वार आहे शुक्रवार आणि उद्या आलेली आहे वसंत पंचमी तिथी. तर ही पंचमी तिथी जी आहे तर ती माता सरस्वतीला समर्पित केली जाते. माघ महिन्यातील पंचमी तिथीला हा वसंत पंचमीचा उत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. वसंत ऋतू आणि वसंत पंचमी यांचे देखील महत्त्व वेगवेगळे आहे. तसेच ही जे ही पंचमी आहे तर ती सरस्वती देवीच्या आराधनेला समर्पित असते. या दिवशी आपल्याला देवी सरस्वतीची पूजा करायची असते. असं म्हणतात की या वसंत पंचमीला देवी सरस्वती पृथ्वी तलावरती अवतरली होती, म्हणून ही तिथी अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. याचं महत्त्व देखील खूप विशेष आहे आणि त्यामुळेच या दिवशी आपल्याला काही सेवा आणि उपायसुद्धा करायचे असतात. तर बघा, या वसंत पंचमी तिथीची जी सुरुवात आहे तर ती शुक्रवारी म्हणजेच बावीस जानेवारीला शुक्रवारी पहाटे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही तिथी शनिवारी चोवीस जानेवारीला रात्री एक वाजून शेहेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणजे तेवीस जानेवारीला उगवत्या तिथीनुसार वसंत पंचमी साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो शुक्रवारी बघा सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. आणि शक्य असेल तर याच वेळेमध्ये आपल्याला माता सरस्वतीची आणि आपल्या मुलांच्या वह्या पुस्तकांची पूजा करायची आहे. आपल्या मुलांना माता सरस्वतीची पूजा करायला लावायची आहे. वही पुस्तकांचं पूजन करायचं आहे. तर बघा, ही वसंत पंचमी शुक्रवारच्या दिवशी आल्यामुळं याचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. माता लक्ष्मीची उपासना सेवा करण्यासाठी हा दिवस जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो. आणि या दिवशी जर आपण आपल्या घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी, आपल्या घरातील पैशांचे बंद मार्ग मोकळे करण्यासाठी या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा करू शकतो. तर बघा, आपल्याला तुळशीला उद्या अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, सर्व प्रकारच्या कर्जातून आपली सुटका होईल, घराची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. माता सरस्वतीची आपल्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्ती किंवा फोटो ठेवून तिची विधिवत पूजा करायची आहे. देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे आणि नंतरनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या मुलांना आपल्या वही पुस्तकांचं पूजन करायला लावायचं आहे. माता सरस्वतीला नमस्कार करायला लावायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे तुमच्या मुलांसाठी आणि नंतरनच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण की सरस्वती माता ही विद्येची देवता मानली जाते आणि या दिवशी आपल्याला बघा तुळशीला ही वस्तू अर्पण करायची आहे तर ती कोणती आहे? तर बघा ही वस्तू अर्पण केल्यामुळं आपल्या घराची भरभराट होईल. तुळशीला बघा साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानले जाते आणि अशा काही शुभ तिथीला जर आपण तुळशी संबंधित काही उपाय केले तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होणार असतं. तर उद्या आपल्याला एक स्वच्छ तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. स्वच्छ तांब्याभर पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा कच्चं दूध, चिमूटभर हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा आणि थोडीशी फुलांच्या पाकळ्या किंवा तीळ जे आहेत तर ते तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. यानंतर तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत. तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हे सर्व तुळशीला आपण अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला सातत्यानं जप करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळं बघा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. आता बघा आपल्यावरती खूप मोठं कर्ज आहे, कर्जाचा डोंगर आपल्यावरती झालेला आहे. आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते बंद झालेले आहेत. आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची, भाग्याची साथ मिळत नाही. आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी टिकून राहत नाही किंवा स्थिर राहत नाही. तर अशा वेळी आपल्याला एक दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते, तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा उपाय फक्त वसंत पंचमीच्याच दिवशी आपल्याला करता येत असतो. तर बघा तुम्हाला एक कपभर उसाचा रस घ्यायचा आहे. एक कपभर उसाचा रस घेतल्यानंतरनं एक चमचा कच्चं दूध, त्यासोबत चिमूटभर हळदी कुंकू आणि पांढरे तीळ याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि हे तुळशीला आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या या वसंत पंचमीच्या दिवशी तुळशीला अर्पण करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्या घरातील पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा यायला सुरुवात होते. बंद पैसे म्हणजे घरामध्ये बघा पैसे येण्याचे जे बंद मार्ग आहेत तर ते मोकळे होतात. म्हणजे बघा आपला व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल तर तो व्यवस्थित चालत नसेल तर ती तो व्यवस्थित चालायला सुरुवात होते हळूहळू. आणि आपलं जे कर्ज आहे तर ते कर्ज फेडण्यासाठी मदत होते. आपलं प्रत्येक काम मार्गी लागत असतं. आपल्या आर्थिक अडचणी दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होत असतं. म्हणून प्रत्येकानं आवर्जून हा एक उपाय उद्या वसंत पंचमीच्या दिवशी करायचा आहे. आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन उपाय सांगितलेले आहेत, अगदी साधे सोपे आहेत. तर जर तुम्हाला या उपायापैकी एक जरी उपाय करणं शक्य असेल तरी देखील तुम्ही हा यातील एक जरी उपाय केला तर याचं फळ जे आहे तर ते शंभर टक्के तुम्हाला प्राप्त होणार आहे. कारण की वसंत पंचमीचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. या दिवशी पृथ्वी तलावरती बघा सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि अशा सकारात्मक लहरींमध्ये आपण जर काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्की प्राप्त होत असतं. तर हा उपाय कधी करायचा? तर बघा हा उपाय उद्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही केला तरीही चालणार आहे. तर बघा फक्त सकाळी जर करणार असाल तर सकाळी सात वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि सायंकाळच्या वेळी करणार असाल तर चार ते सहा या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुळशीला पाच किंवा सात प्रदक्षिणा घालायच्या आहे. तुमची जी पण इच्छा आहे तर ती तुम्हाला मनोमन व्यक्त करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला प्रदक्षिणा घालत असताना सातत्यानं जप करायचा आहे. आणि आपली मुलांच्या प्रगतीसाठी इच्छा असेल, घराच्या प्रगतीसाठी असेल, पतीच्या प्रगतीसाठी असेल तर ती इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.